ठाणे जिल्ह्याचे लोकप्रिय नेते, आगरी समाजाचे ज्येष्ठ पुरोगामी समाजसेवक, सहकारभूषण, शिक्षणयोगी, महाराष्ट्र शासनाने गौरवलेले शेतीनिष्ठ आणि निस्पृह राजनेता स्मृतिशेष गजाननराव पांडुरंग पाटील अण्णासाहेब यांचा 101वा जन्मदिन साजरा करण्यात आला. यावेळी या जन्मदिनाचे औचित्य साधून भावगीतांजली, त्यासोबतच आदरांजली सभेचे आयोजन करण्यात आले होते. गजाननराव पांडुरंग पाटील महाविद्यालय या ठिकाणी या आदरांजली सभेचे आयोजन करण्यात आले होते. स्वर्गीय अण्णांना अभिप्रेत सुसंस्कृत, शिक्षित, स्वयंपूर्ण, जागृत समाज निर्माण करण्यासाठी भरीव काम करीत असलेल्या आणि मुंबई विद्यापीठ कुस्ती स्पर्धेमध्ये सुवर्ण व रौप्य पदक विजेत्या विद्यार्थ्यांचा विशेष सन्मान व सत्कार देखील यावेळी करण्यात आला. कलानिकेतन, शिवगजानन मंडळ, जागृती महिला मंडळ, बौद्ध जागृती मंडळ, ज्येष्ठ नागरिक सेवा समिती, गजाननराव पांडुरंग पाटील कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय कोन यांच्या संयोजकातून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी श्री कृष्णा बाळू पाटील गुरुजी, सदाशिव राजाराम पाटील, श्रीधर काथोड पाटील, जनार्दन दुंदा पाटील, मनोहर मोतीराम भोईर, एकनाथ रघुनाथ पाटील, हनुमान आत्माराम पाटील, भरत नकुल जाधव यांच्या माध्यमातून हा आदरांजली सभेचा कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला.
अस्तित्व उभं केलं होतं, नवे नवे ते स्वकष्टाने निर्माण केलं होतं. असे होते आमचे अण्णा. आणि मग त्या अण्णांची आमच्या आजच्या आणि इथून पुढे असणाऱ्या भविष्यातल्या तरुण पिढींना ओळख व्हावी, अण्णांचं कार्य काय आहे, अण्णांचं कर्तृत्व काय आहे, अण्णांनी स्वतःला समाजासाठी कसं झोकून दिलं होतं, हे तुमच्या आमच्यापर्यंत, आमच्या पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचावं म्हणून हा जयंती सोहळा खरं तर आम्ही पार पाडित असतो. कारण अण्णांच्या विचारातून, अण्णांच्या प्रेरणेने फार समाज घडला, समाजातल्या अनेक व्यक्ती घडल्या आणि अशाच व्यक्ती या समाजामध्ये सातत्याने घडत राहाव्यात यासाठी आमच्या अण्णांचं कर्तृत्व समाजातल्या आजच्या तरुण पिढीला माहिती असावं म्हणून हा जयंती सोहळा हे महाविद्यालय परिवार सातत्याने करीत आहे. असाच आजचा हा 101वा जयंती सोहळा अण्णांच्या आठवणींना उजाळा देताना खूप काही सांगण्यासारखा आहे. दुर्दैव एवढंच म्हणेन की मला अण्णांचा सहवास लाभला नाही, परंतु ज्यांच्या ज्यांच्या तोंडून मी अण्णांबद्दल ऐकत आलो, खरोखर तेव्हा तेव्हा वाटतं की काय असेल ते नेतृत्व, काय असेल ते कर्तृत्व. ज्या नेतृत्वाने समाजासाठी स्वतःला झोकून दिलं, ज्या नेतृत्वाने समाजासाठी आटगाव विद्या मंदिर सारखी एक फार मोठी शाळा आमच्या या आटगाव परिसरामध्ये उभी केली, ही काही साधी सोपी गोष्ट नव्हती. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत त्यांची ही पाचही मुलं आज त्यांच्याच नावाने गजाननराव पांडुरंग पाटील महाविद्यालय परिवार उभं करतात आणि या परिवारातून, या महाविद्यालयातून अण्णांनी त्या काळात जे स्वप्न पाहिलं होतं की माझ्या आणि माझ्या आसपासच्या गावातल्या मुलींना शिक्षण मिळावं, मुली शिक्षण घेऊन पुढे जाव्यात, हे स्वप्न अण्णांचं आज त्यांच्या मुलांच्या माध्यमातून मी तर म्हणेन जवळजवळ पूर्णत्वास गेलं.
प्रक्रिया आहे, ज्या प्रक्रियेमध्ये शैक्षणिक प्रगतीला महत्त्व आहे तेच देश आज जगामध्ये राज्य करीत आहे. आपल्या गावचे हे पाटील परिवार खरं तर अनंत काळापासून सदन समृद्ध आहे. खरं तर ठरवलं असतं तर आज त्यांनी इतर क्षेत्रामध्ये फार भरारी घेतली असती आणि नावलौकिक कमावलं असतं. म्हणजे एखादं मंदिर बांधलं असतं, एखादी पालखी काढली असती, दहीहंडी उत्सव, नवरात्र उत्सव जर केलं असतं तर कदाचित या ठिकाणी हजारो लाखो लोक आले असते. परंतु आपल्या समाजाची गरज ती नाही आहे मित्रांनो. जर गुणवत्ता समाजाची हवी असेल तर शैक्षणिक प्रगतीशिवाय शक्य नाही आहे. आज आपल्या समाजामध्ये खरंच दिग्गज आणि मोठमोठ्या धनदांडगे असे नेते, लोकनेते लाभलेले आहेत. पण आज हे आपल्या जिल्ह्यामध्ये असं गर्वाने सांगावं असं एकही शैक्षणिक संकुल, एज्युकेशन हब नाही आहे. जसं तुम्ही पुण्यामध्ये, नाशिकमध्ये गेलात किंवा पनवेलमध्ये DY Patil आपण नाव ऐकतोय, सिंहगड ऐकतोय, अगदी शेकडो हजारो एकरमध्ये त्याने शैक्षणिक हब उभं केलेलं आहे. खरं तर असं हब उभं करणं आपल्या समाजाला खरंच अशक्य अजिबात नाही आहे, सहज शक्य आहे. परंतु दुर्दैव आहे आपल्या समाजातील पुढारलेल्या त्या लोकांना की ही बुद्धी येत नाहीये. ही बुद्धी यावी, ही बुद्धी आली तरच खऱ्या अर्थाने समाजाची प्रगती आहे. मात्र असेच विचार प्रेरणा देणारे आपले स्वर्गीय गजाननराव पाटील हे त्या काळापासून जाणून होते की माझ्या गावाच्या, माझ्या परिसराचा विकास हवा असेल तर शैक्षणिक प्रगती व्हावी. म्हणूनच आडगाव शिक्षण मंडळाची स्थापना झाली आणि म्हणूनच या महाविद्यालयाची स्थापना झाली, आपण पाहतोच आहात. आणि याच माध्यमातून आज अनेक जण डॉक्टर, इंजिनियर हे घडलेले आहेत. हा एकच माध्यम आहे, याच माध्यमातून आपल्या समाजाची खऱ्या अर्थाने प्रगती आहे. नाहीतर तुमच्याकडे हजारो लाखो कोट्यावधी रुपये येतील, पण जर शैक्षणिक प्रगती नसेल तर तो जो विकास फक्त डोलारा आहे तो कधी कोसळेल, त्याचा कधी शून्य होईल हे सांगू शकत नाहीये. खरं तर संस्कार आणि शिक्षण हे एकत्रितपणे विकास करणे ही काळाची गरज आहे आणि ही गरज आम्हाला त्या काळामध्ये अण्णांनी संस्काररूपी आम्हाला दिलेली आहे आणि तेच विचार आज ही संस्था पुढे नेत आहे, त्यांचे परिवार पुढे नेत आहे, त्याचं सार्थ अभिमान आहे. मला सांगायला आनंद वाटतो, अभिमान. शाळेचं यावर्षी 10वीची मुलं बसलेली आहेत, साधारण 450 विद्यार्थी माझ्या.
म्हणून आपल्या कोन गावातच नाही परंतु भिवंडी तालुक्याच्या अनेक गावांमध्ये शाळा बांधण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला आणि विशेष करून बऱ्याचशा ठिकाणी गावोगावी विहिरीसुद्धा बांधल्या. असे आदरणीय कालकथित अण्णासाहेब तथा गजाननराव पांडुरंग आमच्या प्रेरणास्थान असलेल्या कालकथित ॲडव्होकेट सुमिताताई सुरेश पाटील या निमित्ताने आपण इथे जमलेलो आहोत. अण्णांचं कार्य या ठाणे जिल्ह्यातील अनेक मोठ्या मोठ्या नेत्यांना माहिती आहे की अण्णांनी शिक्षण क्षेत्रामध्ये जे कार्य केलं, शेती क्षेत्रामध्ये असेल, सहकार क्षेत्रामध्ये असेल, राजकारणामध्ये असेल, एक उत्तुंग भरारी त्यांनी घेतली. परंतु या सर्व क्षेत्रामध्ये कार्य करत असताना त्यांच्या कार्याचा केंद्रबिंदू जो होता तो या ठाणे जिल्ह्यातील जो गोरगरीब माणसं आहेत त्यांच्या मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे, ती मुलं जीवनात पुढे गेले पाहिजेत, हा त्यांचा मूळ हेतू होता. इथे ज्या पद्धतीने अब्राहम लिंकन असं म्हणतो की गरिबी दान दिल्याने कधीच संपत नाही, गरिबी न्याय से खत्म होती है. म्हणजे गरिबांना जर का न्याय मिळाला, म्हणजे न्याय देऊनच ती गरिबी दूर. एखाद्याला आपण काय पैसे भिकेमध्ये दिले, दान दिले तर त्याची गरिबी संपणार नाही, पण त्याला न्याय जर का मिळाला तर त्याची गरिबी संपेल. परंतु न्याय मिळण्यासाठी न्याय कसा मिळवायचा हे आपल्याला कळालं पाहिजे आणि ते कळण्यासाठी शिक्षण घेणं गरजेचं आहे. आणि अण्णांनी शिक्षण देण्याचं काम केलेलं आहे. बघा, असं
चाललेले आहे ते त्यांच्याच प्रेरणेने चाललेले आहे. त्यांच्या प्रेरणेने हे चाललेल्या सर्व सामाजिक उत्थानाचं, सामाजिक प्रगतीचं काम त्या गावात आणि या परिसरात झालेलं आहे. त्याचे आम्हाला लहानपणापासून जाणीव आहे. त्यांच्या मार्गदर्शनाचा, त्यांच्या प्रेरणांचा उपयोग तुम्हाला ह्या परिसरातल्या मंडळीला नक्कीच झाला असेल. त्यांचे वारस म्हणून त्यांचे सर्व कुटुंबीय यांनाही त्यांच्या मार्गदर्शनाचा लाभ झालेला असेल आणि इतरही वारस त्यांना मिळाला असेल. परंतु माझ्यासारख्या कार्यकर्त्याला हेच वाटतं की लहानपणापासून जी काही प्रेरणा त्यांच्यापासून आम्हाला मिळाली, तर ज्यांच्या प्रेरणेनं आम्ही आयुष्यभर एक समाजाचं, आपल्या ज्या समाजामध्ये आपण जन्माला आलेलो आहोत तो समाज, त्याची कुठेतरी प्रगती व्हावी, सगळ्या क्षेत्रात व्हावी, ती शिक्षण क्षेत्रातही असेल, क्रीडा क्षेत्रातही असेल, सामाजिक क्षेत्रातही असेल, मग ही सर्व जे प्रगती व्हावी त्या प्रगतीमध्ये कुठेतरी आपलाही हातभार असावा आणि तो हातभार लावण्याचं काम काय छोटं मोठं जे काय आमच्याकडून झालं असेल त्याचं खरं श्रेय मला वाटतं अण्णासाहेबांनाच जातं. आणि शिवाय त्यांचे आणखी सांगायचं म्हणजे त्यांचे सुपुत्र म्हणजे ज्येष्ठ पुत्र यांना तर त्यांचा वारसा मिळालेला आहे, त्यांचं मार्गदर्शन मिळालेलं आहे, परंतु त्यांच्याबरोबर काम करायची जी आम्हाला समजते तेव्हापासून संधी मिळाली आणि त्याच्या आधीपासून जे अण्णासाहेबांचं जे मार्गदर्शन, त्या समाजाच्या काही सभा व्हायच्या तिथं व्हायचं आणि आम्ही काही छोटे कार्यकर्ते लहान असताना सुद्धा अगदी 6वी 7वी पास झाले तरी ते सत्कार करायचे. म्हणजे त्यावेळची परिस्थिती 60, 70, 80 वर्षापूर्वीची परिस्थिती तुम्ही समजून घ्या की त्यावेळी एवढं शिक्षण घेणं सुद्धा ते आपल्या समाजाला काहीतरी भूषणास्पद वाटत होतं. अशा परिस्थितीत त्यांनी मार्गदर्शन केलं, त्यांनी प्रेरणा दिली, त्या प्रेरणेनेच आम्ही आजपर्यंत काम करीत आलो. मी माझ्या वतीने, माझ्या कुटुंबियाच्या वतीने, माझ्या संकल्प संस्थेच्या वतीने चालणारे सर्वोदय विद्यालय, रवींद्रनाथ पाटील विद्यालय, SP Patil कनिष्ठ महाविद्यालय आणि प्रगती कॉलेज डोंबिवली याचा विश्वस्त म्हणून मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो आणि ते थांबतो.
यांच्यानंतर आजोबा पांडुरंग विठ्ठल पाटील यांनी अस्पृश्यता निर्मूलन, समाज सुधारणा, अनिष्ट चालीरीतीच्या बंदीसाठी जे काही काम केलं, आपल्या विभागाचा आणि या परिसराचा विकास व्हावा, सर्वांचं जीवनमान उंचावावं याच्यासाठी जे काम केलं ते अलौकिक आहे. ते शब्दांनी सांगण्या एवढ्यापेक्षा पलीकडे आहे. तेच कार्य स्वर्गीय अण्णा गजाननराव पांडुरंग पाटील आणि स्वर्गीय आई वत्सला गजानन पाटील यांनी पुढे चालू ठेवलं. नव्हे तर त्याला कळस द्यायचं काम केलं. या विभागाचा कायापालट करण्यामध्ये त्यांचा महत्त्वाचा हिस्सा होता आणि आजही त्यांचं ते कार्य पुढे चालूच आहे. त्यांनी कमवलेली जी काही पुण्याई आहे ती संपत नाही आहे. आमच्या परिवाराचा असाच एक भाग म्हणजे नकुलांना जाधव आणि ठक्याई जाधव. अण्णांचं आणि आईचं जे मातृत्व आणि पितृत्वाचं छत्र आमच्यावर होतं तेवढंच छत्र या परिवाराने आमच्यावर ठेवलं होतं. अण्णा आई ज्या वेळेला समाज सुधारणा किंवा इतर कार्यक्रमांसाठी बाहेर जायच्या त्यावेळेला घराची मालकी या कुटुंबाकडे होती. नकुलांना आणि ठक्याई यांनी आम्हाला जे काय प्रेम दिलं, आमचं पालनपोषण केलं, किंबहुना आमच्या तिजोरीच्या चाव्या सांभाळल्या. आई अण्णांच्या अनुपस्थितीमध्ये घराचे मालक ठकुआई आणि नकुलांना होते.
आमच्या वहिनी शिकाव्या, मोठ्या उच्चपदस्थ व्हाव्या, त्यांनी वकिलीची परीक्षा पूर्ण करावी ही प्रेरणा आई अण्णांनी दिली आणि ते वहिनीवर सतत बिंबवण्याचं काम ठकी आईने केलं. नंतरच्या काळात आम्ही सगळे शिकलो, त्याच्यामध्ये या जोडीचा मोठा भाग आहे. त्याचाच परिपाक म्हणून आज आपल्याबरोबर बसलेला संदेश आमचा भाचा किंवा भरत आहे. भरत शिकला, भरत चांगल्या प्रकारे काम केलं, आता तो निवृत्त झालेला आहे. परंतु संदेश वकील झाला पाहिजे ही आमची इच्छा सगळ्यांची होती आणि त्याच्या आजीचीही होती. त्यांनी मेहनत घेऊन स्वतःच्या कर्तृत्वाने आज चांगल्या प्रकारे वकिली व्यवसायात पाय रोवलेला आहे. त्याचं लग्न बघायला त्याच्याही नव्हती, परंतु त्यांची कृपा दृष्टी या परिवारावर, आमच्यावर, सर्वांवर होती. ज्याप्रमाणे वहिनी वकील झाल्या त्यावेळेला टकी आई होती, आई होत्या, सगळ्यांना अत्यानंद झाला होता. आणि संदेशच्याही परिवारामध्ये सुसंस्कृत शिक्षित महिला निर्माण झाल्या पाहिजेत यासाठी प्रेरणा या संदेशच्या परिवाराला द्यायचं काम आम्ही सगळ्यांनी केलं. त्यांची धर्मपत्नी आमची सूनबाई स्नेहा आज LLB झाली. भरत जाधव याच्या दोन्ही मुली, एक मेडिकलला आहेत, डॉक्टर होणार आहेत. आणि गावामध्ये या परिवाराला त्यांचं आडनाव जरी जाधव असले तरी सुद्धा त्यांना पाटील म्हणूनच संबोधतात. आणि आज संदेशच्या धर्मपत्नी आमची सूनबाई स्नेहा ही LLB झाली, घर सांभाळून आम्हाला अत्यानंद झाला. भरतच्या नंतर संदेशचा वकील झाल्यानंतर या स्टेजवर पहिला सत्कार या महाविद्यालयामध्ये केला आणि त्याची पुनरावृत्ती स्नेहाने केली. तिचा सत्कार करताना आम्हाला फार अत्यानंद होत आहे. मी दादा, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुरेशदादा पाटील, त्याचप्रमाणे शिक्षणयोगी वसंत पाटील साहेब स्वराज्य तोरणचे संपादक किशोर पाटील साहेब यांना विनंती करतो की आपण आमच्या सूनबाईचा यथोचित सत्कार करावा, तिला भरभरून आशीर्वाद द्यावा, किंबहुना संदेशपेक्षाही एक पाऊल पुढे तिचा वकिली व्यवसाय चालावा अशी ईश्वराकडे प्रार्थना करतो.
सर्व आणि विशेषतः एकनाथ पाटील आणि मी या वसंतरावांचं कार्य फार मोठं आहे. कल्याण महापालिकेत गावांवर अन्याय झाला तेव्हा यांच्या नेतृत्वाखाली लढा उभा राहिला. 27 गावांवर नेतृत्व, अनेक गावांचं नेतृत्व केलं आणि विशेष म्हणजे कुठल्याच निवडणुकीत भाग न घेण्याचे समाजाची हाक दिली आणि त्यांच्या हातीला किती इलेक्शन आहे 20 वर्ष समाजाने निवडणुकीत भाग घेतला नाही, बहिष्कार. तर अशा तऱ्हेने समाज या माध्यमावर आपल्या निरलस निस्वार्थी व्यक्तिमत्वाने त्यांनी तो ठसा उमटवला आणि आपलं उर्वरित आयुष्य राजकारणातनं निवृत्त होत असताना त्यांनी जे शैक्षणिक क्षेत्र उभं केलेलं आहे, बघण्यासारखं आहे. सर्वोदय शिक्षण संस्था स्थापन केली आणि विविध भाषात तिथे शिक्षण दिलं, विविध प्रकारे त्यांच्या संस्थेमध्ये शिक्षण दिलं जातं. विद्यार्थ्यांना घरापर्यंत पोचवण्यासाठी आणण्यासाठी त्यांनी बसेस केल्या. अशा तऱ्हेने खूप मोठं शैक्षणिक कार्य त्यांचं आहे. माझ्याबरोबर सेवा दलात ते देशभर त्यांच्या नेतृत्वाखाली मी देशभर फिरलोय. किंबहुना सुवर्ण मंदिरामध्ये ज्या वेळेला ते तो ऑपरेशन ब्लू स्टार झाला तिथे कार सेवा करायला सुद्धा जीवावर उदार होऊन आम्ही गेलो. एकनाथ पाटीलही आमच्याबरोबर. संपादकांच्याबद्दल तर किशोर पाटील आमचे मित्र आहेत, पण आता किशोर पाटील हे आता मित्र नाही झाले राहिले, आता आमचे कुटुंबाचे एक सदस्य. कुठल्या कार्य आमच्या आपला असले तर त्यामध्ये किशोर पाटील नसतील असं कार्य म्हणजे उणीव.
एकनाथ पाटील, आणखीन संदेशच्या पत्नीचा किंवा आमच्या सूनबाईचा सत्कार इथे होणं हे लावलेल्या झाडाचं फळ आहे. मुद्दा असा आहे की मला बोलता येईल की नाही असंच मला शंका वाटत होती, कारण मला या स्टेजवरची एक खुर्ची मला दिसत नाही. हा उद्योग आमच्या 5 पिढ्यांचा सांगितला गेला. या 5व्या पिढीमध्ये या कुटुंबात राहण्याची सुद्धा एक लायकी लागते, या खुर्चीवर बसण्याची सुद्धा एक सामर्थ्य लागतं. ते आज या ठिकाणी नाही आहे. जाणीवपूर्वक या कॉलेजचे जे काही कार्यक्रम झाले गेल्या 2-3 वर्षात, झेंडावंदन असेल, वसंतराव आम्हाला माहीत होता की तिचा जो आजार आहे त्यात ती टाटाने आम्हाला सांगितलं होता 2-4 महिने जगेल, पण आमच्या मुलांनी जैनी मला हिंमत दिली की आम्ही तिला जगवू, आणि तरीसुद्धा 3 महिन्याच्या ऐवजी 3 वर्षे तिला जगवली. म्हणून आम्ही कुठलाही कार्यक्रम असला तर माझ्याऐवजी ती अध्यक्षता करत होती. झेंडावंदन तिच्याच हस्ते होत होता, परंतु तिचा जो स्वभाव होता त्या स्वभावाने या गावाला सुद्धा माहिती नव्हती की ती इतकी शिकलेली असेल कदाचित, पण एवढी मोठी अधिकारी होती हे तिने तिच्या कधीही वर्तणुकीतून जाणवून दिलं नाही. गावालाच माहीत नव्हतं की एवढी मोठी, ज्या वेळेला देशातले खूप मोठे लोक, देशातलं सर्वात मोठं बंदर आहे न्हावाशेवा बंदर, त्या बंदराचा मुख्य डायरेक्टर या ठिकाणी आला. अनेक मोठे अधिकारी आले. अधिकाऱ्यांच्या युनियनची ती सेक्रेटरी होती. म्हणजे अशा तऱ्हेचं तिचं काम.
अण्णांच्या दिवशी अण्णांच्याच बद्दल बोलायला पाहिजे. पण अण्णा जेव्हा गेले त्यावेळेला आमच्या आईने मला बसवून, आम्हाला भावंडांना बसवून सांगितलं, अण्णांचा कुठला थडगं बांधू नका, अण्णांचं काही पुतळा कुठे उभा करू नका, अण्णांना तुमचं जे काम आहे भिवंडी तालुक्यामध्ये प्रत्येक गावात शाळेवर अण्णांच्या नावाची पाटी आहे. भिवंडी तालुक्यात पूर्वी नारूचा रोग येत होता, अण्णांनी त्याच्यासाठी स्वतःचे हे करून गावात विहिरी बांधल्या, कारण शेतातलं पाणी पाझरून ते जंतू जाऊन नारू रोग व्हायचा. तर प्रत्येक गावात जी गावं, त्या गावात कोणी मुली द्यायची, अशा गावात अण्णांनी विहिरी बांधून दिल्या. त्यामुळे त्या प्रत्येक गावच्या विहिरीवर अण्णांच्या नावाची पाटी आहे. तेव्हा तुम्ही एखादी बिल्डिंग बांधाल किंवा एखादं पुतळा उभा कराल, हे सोपं आहे, पण एवढं मोठं काम अण्णांनी केलं, त्यांच्या खरा त्यांचा जो स्मृती ठेवासाठी जो काही तुम्ही कराल तेवढं पुरेसं होणार नाही. या ठिकाणी ही जागा रिकामी, त्या हनुमानाचं मंदिर आहे. गावातले काही संपन्न लोकांनी मला येऊन सांगितलं का हे शेत आहे तुमचं, हे आम्हाला मंदिर बांधायचं आहे, त्यासाठी द्या. मी सांगितलं आम्ही फार काही संपन्न लोक नव्हत, पण जर माझ्याच जागेत मंदिर बांधायचं आहे तर दुसऱ्याच्या पैशाने कशाला, माझ्या पैशाने बांधू, आम्ही कष्ट करतो बाहेर देऊ. आणि मी त्यावेळेला जर कोणी माझ्याशी बोलत त्यांना कदाचित वाईट वाटलं असेल की यांनी एवढी जागा आहे तर दिलं नाही. आणि मग ही बिल्डिंग उभी केली. आणि मग त्या मित्राला मी बोलवलं, चहा पाणी नाश्ता केला. तू सांगितलं होतं ना की मंदिरासाठी ही जागा द्या. मी सांगितलं बांधलं मंदिर अण्णा, हे ज्ञान मंदिर अण्णांच्या स्मृतीने बांधलं, कोणाकडनं रुपया देणगी घेतली नाही. तेव्हा ह्या प्रेरणा न्यायचा असेल तर जगातल्या सर्व महापुरुषांचा एक अनुभव आहे.